दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी संकल्प प्री प्रायमरी स्कूल तुरची येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी खंबाळकर सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल किर्लोस्करवाडीचे डायरेक्टर विश्वनाथ खंबाळकर, सेवानिवृत्त जिल्हा कृषी अधिकारी तसेच धैर्यशील खंबाळकर व पाटील सर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणाने करण्यात आली. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन संकल्प प्री प्रायमरी स्कूलच्या सुजाता पाटील यांनी केले. नर्सरी क्लासमधील मुलामुलींनी देशभक्तीपर गाण्यावरती डान्स केला, तर LKG UKG क्लासमधील मुलांनी खूप चांगल्या पद्धतीने भाषण आणि देशभक्तीपर गीते गायली. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष विश्वनाथ खंबाळकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगून प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. शहरी भागातील मुलांबरोबरच ग्रामीण भागातील मुलांचा शैक्षणिक दर्जा सुधारावा म्हणून अनिकेत पाटील सरांनी संकल्प स्कूलची स्थापना ग्रामीण भागात केली, याचा मला अभिमान आहे, असे मत विश्वनाथ खंबाळकर यांनी व्यक्त केले. संकल्प बहुउद्देशीय संस्थेचे सचिव, संस्थापक, technical nursing paramedical college Aniket Patil, Sangli जिल्हा अध्यक्ष, मानव सुरक्षा सेवा समिती, महाराष्ट्र राज्य यांनी आभार मानले.
क्रांतीसूर्य न्यूज.
क्रांतीसूर्य न्यूज.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.